सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत स्त्रियांच्या मासिक पाळीबद्दल. मासिक पाळीमध्ये त्रास होत असेल तर काय करायचं, मासिक पाळीमध्ये कुठली काळजी घ्यायची याबाबतच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमची मासिक पाळी जर वेळेवर येत असेल तर ते तुमच्या चांगल्या आरोग्याचं लक्षण आहे. त्याचा त्रास होत असेल, तुम्हाला 5 दिवस अनकम्फर्टेबल वाटत असेल, परंतु ती पाळी वेळेवर येणं हे स्त्रीच्या उत्तम आरोग्याचं एक लक्षण मानलं जातं. तुमच्या शरीरातील एक बॅलन्स या सायकलमुळे साधला जातो आणि तुमच्या शरीराचा बॅलन्स व्यवस्थित असल्याचं हे एक लक्षण आहे की दर महिन्याला वेळेवर तुमची मासिक पाळी येते. तर मासिक पाळीच्या दरम्यान अनेक स्त्रियांना पोटात दुखण्याचा खूप त्रास होतो. तर हे पोटात दुखणं जे असतं त्याला मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स असं म्हटलं जातं. हे मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स कशामुळे येतात तर युटेरसमध्ये जे आतमध्ये तयार झालेलं लायनिंग असतं, दर महिन्याला जे लायनिंग युटेरसमध्ये आपल्या तयार होतं बाळाच्या फॉर्मेशनसाठी, म्हणजे दर महिन्याला आपल्या मासिक जे चक्र असतं त्यामध्ये बाळाच्या गर्भधारणेसाठी तयारी आपलं शरीर करत असतं आणि जर गर्भधारणा झाली नाही तर युटेरसच्या आतलं जे लायनिंग असतं ते गळून पडतं आणि त्यालाच मासिक पाळी असं म्हणतात. आणि वेदना होण्याचं कारण म्हणजे युटेरसमध्ये आपल्या गर्भपिशवीमध्ये ज्या हालचाली होतात, जे आपलं लायनिंग तयार झालेलं आहे ते पूर्णपणे शरीराबाहेर टाकण्यासाठी जी हालचाल शरीराकडून केली जाते, जी आतमध्ये हालचाल होते, त्यामुळेच आपल्याला या मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स येत असतात. आणि मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स येत असतात त्या दरम्यान आपण जर काही काळजी घेतली, काही उपाय केले तर त्याने हे मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स कमी करता येतात. तुम्ही जर हीटिंग पॅड किंवा गरम पाण्याची जी पिशवी असते त्याने पोटाला शेकलं तर बऱ्यापैकी आराम तुम्हाला या मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स पासून मिळू शकतो. तसंच जर तुम्ही हलक्या हाताने पोटाला, ओटीपोटाला मसाज केलात तर त्याने देखील पाळीमध्ये जे पोटात दुखतं ते कमी होऊ शकतं. तसंच काही हलके व्यायाम प्रकार जर तुम्ही पाळीच्या दरम्यान केलेत तर त्यामुळे देखील तुमचे मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स कमी होण्यास मदत होत असते. आणि जर तुम्हाला त्रास सहन होत नसेल तर पेन किलर घेण्यास काहीच हरकत नाही. सहन न होण्यासारखा त्रास असेल तर तुम्ही पाळीच्या दुखण्यात ही पेन किलर नक्की घेऊ शकता. पहिल्या दुसऱ्या दिवशी एखादी पेन किलर घेण्यास काहीही हरकत नाही, परंतु लॉंग टर्म मध्ये अशा वेदना आपल्याला होऊ नयेत यासाठी उपाय करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. तुम्ही जर या दरम्यान तेलकट किंवा जंक फूड काही खात असाल, त्यामुळे देखील तुमच्या मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स वाढू शकतात. या पिरियड्स दरम्यान आपलं वेट वाढतं, वजन वाढतं असा अनुभव अनेक जणींना आलेला असेल. वेट वाढण्याचं कारण म्हणजे ब्लोटिंग आणि वॉटर रिटेन्शन. या पिरियड्सच्या मासिक पाळीच्या दरम्यान आपलं शरीर अधिक प्रमाणात पाणी शरीरात धरून ठेवत असतं आणि हार्मोनल चेंजेसमुळे ब्लोटिंग किंवा गॅसेस सारखा त्रास देखील या दरम्यान स्त्रियांना होतो. त्यामुळे <clears throat> वजन वाढल्याचा एक अनुभव मासिक पाळीच्या दरम्यान येतो. त्यामुळे मासिक पाळीच्या दरम्यान तुम्ही जंक फूड खाणं हे टाळलं पाहिजे, म्हणजे हा त्रास तुम्हाला कमी करता येईल. मासिक पाळीच्या दरम्यान योगासारखे व्यायाम, हलके व्यायाम प्रकार जे तुमच्या शरीराला सूट होतील असे व्यायाम प्रकार नक्की केले पाहिजेत. मेडिटेशन, ध्यानधारणा यावर भर दिला पाहिजे. त्यामुळे देखील तुम्हाला या क्रॅम्प्स पासून सुटका मिळण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही या काळात तुमच्या शरीराला आराम देणं, रेस्ट देणं हे देखील आवश्यक आहे. तुम्ही तासाभराची दुपारची वामकुक्षी या दरम्यान घ्यायला काहीच हरकत नाही, कारण तुमच्या शरीराचं एक प्रकारे हिलिंग या दरम्यान होत असतं आणि या हिलिंग दरम्यान आपल्या शरीराला आराम देणं हे गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही या दरम्यान आराम करणं हे देखील गरजेचं आहे. अशा प्रकारे मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स पासून सुटका मिळण्यासाठी, कायमस्वरूपी या त्रासापासून आपली मुक्तता करून घेण्यासाठी तुम्ही आपलं वजन देखील कमी केलं पाहिजे. तुमचं वजन जेवढं अधिक असेल तेवढा तुम्हाला त्रास जास्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही वजन कमी केलं तर हा मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्सचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. ओबेसिटी हे देखील मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्सचं एक कारण असतं. त्यामुळे तुमचं वजन कमी करण्याचा, हेल्दी राहण्याचा, हेल्दी आहार घेण्याचा आणि हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला या त्रासापासून मुक्तता मिळेल. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.